मुंबई ट्रेन मुंबईचे संजय राऊत. मुंबई
सर, आज
राऊतसाहेब, पंतप्रधान आज मुंबईत आहेत आणि विविध कार्यक्रम आहेत, त्याचबरोबर महायुतीच्या आमदारांशी ते संवादही साधणार आहेत.
विधानसभेच्या नंतरचा पहिलाच दौरा.
बघा, प्रधानमंत्री आहेत, देशाचे प्रधानमंत्री मुंबईत येतात. मुंबई देशाची आर्थिक राजधानी आहे. मुंबईच्या विकासासाठी जर त्यांची काही पावलं पडत असतील निरपेक्षपणे, गौतम अदानीच्या विकासासाठी नाही म्हणत मी, मुंबईच्या. काही लोकांना असं वाटतं की अदानीचा विकास म्हणजे मुंबईचा विकास. जर मुंबईसाठी येत असतील तर मुंबई सगळ्यांचं स्वागत करते, ते तर आमचे प्रधानमंत्री आहेत देशाचे. आता धारावीचा प्रश्न आहे, आम्ही त्यांच्याकडे काही मागणी केली आहे, धारावी लुटू देऊ नका आमची. त्या संदर्भात काय घोषणा करतात का पाहावं लागेल आम्हाला. बाकी प्रधानमंत्री मणिपूरला केव्हा जात आहेत हा एक मोठा प्रश्न आहे. ते लवकरच जातील अशी आमची अपेक्षा आहे. आता ते मोकळ्यात, निवडणुका दिल्लीच्या झाल्या की त्यांना फार काही निवडणुकांच्या प्रचाराचं काम नसेल, मग त्यांनी मणिपूरला जावं. पण मुंबईत आलेत, आम्हाला आनंद आहे. प्रधानमंत्री पुन्हा एकदा आलेत. कोणाला भेटणार आहेत ते? महायुतीच्या आमदारांना भेटणार आहेत. भेटू द्या, त्यांनीच निवडून आणलंय. मग महायुतीच्या मंचावरती ईव्हीएमचं मशीन ठेवलं पाहिजे. आज ईव्हीएमचं मशीन ठेवलं पाहिजे, त्याची पूजा केली पाहिजे. म्हणजे राष्ट्रपुरुषांचे फोटो ठेवण्यापेक्षा ईव्हीएमचं मशीन ठेवलं पाहिजे, नोटांची बंडलं ठेवली पाहिजेत. आणि मग ह्या सगळ्यांच्या माध्यमातून हा जो महायुतीला विजय प्राप्त झाला त्या विजयाच्या शिल्पकार मग मंचावरती येतील. एकंदरीत जे काय चाललंय ते पाहत राहायचंय, बाकी काय आहे.
मग राऊतसाहेब, पंतप्रधानांच्या दौऱ्यामध्ये जेव्हा महायुतीच्या आमदार आणि मंत्र्यांशी ते संवाद साधणार आहेत, अशा वेळेस मंत्री धनंजय मुंडे यांना या कार्यक्रमापासून दूर ठेवण्यात आले. आज ते परळीत आहे.
असं आहे की धनंजय धनंजय मुंडे यांना कार्यक्रमापासून दूर ठेवण्यात आलंय नाही आलंय याच्याविषयी माझ्याकडे अधिकृत माहिती नाही. खरं म्हणजे अजित पवार, हसन मुश्रीफ असे अनेक मंत्री, बरं का, असे अनेक मंत्री आहेत ज्यांच्यावर स्वतः आमच्या प्रधानमंत्र्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले होते जाहीर मंचावरून, प्रफुल्ल पटेल, मग त्यांना पण दूर ठेवणार आहेत का? ही ढोंग आहेत, ही सोंग ढोंग आहेत. अजित पवारांवरती जे प्रधानमंत्री दोन दिवसापूर्वी सत्तर हजार कोटीच्या सिंचन घोटाळ्याचा आरोप करतात, अशोक चव्हाणांवरती आरोप करतात, ते आज मंचावरती असणार आहेत. मग धनंजय मुंडेवरती अन्याय का? जर तसा असेल तर, जर खरोखर तसा असेल तर मुंड्यांवरती अन्याय का? महायुतीमध्ये चाळीस टक्के लोक हे टेंटेड आहेत, कलंकित आहेत आणि ते कलंकित आहेत हे स्वतः देवेंद्रजी फडणवीस आणि नरेंद्र मोदी हे वारंवार सांगत राहिले. आता ते कसे काय मग स्वच्छ झाले? त्यामुळे धनंजय मुंड्यांना एक न्याय आणि इतर मंत्र्यांना दुसरा न्याय, हा काय प्रकार आहे? हे फार संशोधनाचा विषय आहे.
बीडमधली अपडेट समोर येते आहे, यात वाल्मिक कराडला मकोका अंतर्गत त्याच्यावर कारवाई झाली आहे आणि त्याचे पडसाद परळीत उमटले आहेत. काल परळी बंद पुकारण्यात आला, आजही परळी बंदची हाक आहे. त्यांचे जे कुटुंबीय आहेत कराड यांचे,
हा लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न आहे. वाल्मिक कराडला कराडला मकोका लावणं आणि त्यानंतर त्यांच्या समर्थकांनी रस्त्यावर उतरणं हा लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न आहे, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे. प्रधानमंत्री मुंबईत असताना Maharashtra च्या एका भागामध्ये अशा प्रकारे हिंसाचार मणिपूरप्रमाणे होत असेल तर त्याची जबाबदारी गृहमंत्रीपद सांभाळणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांच्यावर आहे. एखाद्या गुन्हेगाराला त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू होत असताना भारतीय जनता पक्षाचे समर्थक म्हणून घेणारे लोक रस्त्यावर उतरतात, हिंसाचार करतात, परळी बंद ठेवतात, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करतात. हा काय प्रकार आहे? आम्ही एखादं आंदोलन केलं तर आम्हाला परवानगी मिळणार नाही विरोधी पक्षाला, तर आमच्या लोकांना तुरुंगात टाकतील. मग इथे तुम्ही काय शेपूट घालताय? माझा प्रश्न असा आहे आता सगळ्यांना की कारवाई झालेली आहे, प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, आता आपण सगळ्यांनी शांतता पाळली पाहिजे.
बीडची एन सी पी कार्यकारिणी बरखास्त करण्यात आलेली आहे आणि ते चारित्र्यवान आहेत अशा व्यक्तींचा तपास करूनच मग पदावर घेतलं जाईल असं म्हटलं जातं.
म्हणजे कोणते एन सी पी?
अजित पवार जे एकूण सगळं बीड आणि परळीमध्ये घडतंय,
हो, पण जोपर्यंत तुम्ही धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून काढत नाही तोपर्यंत तुमच्या या कृतीला काही अर्थ नाही. लोकांचा आक्षेप जो आहे तो आकाच्या आकाला आहे ना.
त्यांच्यावरती तुम्ही कारवाई करायची हिंमत दाखवताय का? तरच संतोष देशमुख यांचा तपास हा निष्पक्षपाती होईल. ज्यांच्यावरती शिंतोडे उडाले ती व्यक्ती आपल्या मंत्रिमंडळात आहे, एन सी पीच्या सरकारमध्ये आहे, त्यांच्या त्यांच्या गटामध्ये आहे, सरकारमध्ये आहे, आणि तुम्ही चारित्र्यवान व्यक्तींच्या संदर्भात चर्चा करताय. चारित्र्यवान कोणाला म्हणावं हे आता आम्हाला वर जाऊन धर्मराजाला विचारावं लागेल की चारित्र्याची नक्की व्याख्या आहे. आम्हाला परत भगवद्गीता शोधावी लागेल. त्यात श्रीकृष्णानं काही चारित्र्यावरती काय प्रवचन दिलंय का अर्जुनाच्या रथावर स्वार होऊन? आता मोठा प्रश्न आहे ना, कारण चारित्र्यवान लोक बीडमध्ये घेणार आहेत अजित पवार, मग सुरुवात कोणापासून करणार आहेत हा याचं उत्तर द्या.
राऊतसाहेब, आणखी दोन प्रश्न आहेत. अ, अलीकडच्या काळात ही शिवसेना युबीटी आणि भाजपमध्ये जवळीक वाढताना दिसत होती, त्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं विधान आलेलं आहे की शिवसेना युबीटी उद्धव ठाकरेंसाठी महायुतीचे दरवाजे आता बंद आहेत, आम्हाला कोणत्याही चौथ्या मित्राची गरज नाही.
अजिबात जवळीक नाही. बघा, चौथा मित्र येणार नाही नंबर एक, आणि आम्ही त्यांच्या दारामध्ये दरवाजा खटखट करायला गेलो नाही कोणीही. एकनाथ शिंदे आणि अजित पवार जे त्यांच्याकडे आहेत बरं का, ते त्यांनी जबरदस्तीनं खेचून घेतलेले लोक आहेत. उद्धव ठाकरे असतील आमचे माननीय शिवसेना पक्षप्रमुख आणि आम्ही सगळे, आम्ही काय त्यांच्या पायरीवर जाऊन बसलेलो नाही आहोत. मुख्यमंत्र्यांची आणि माननीय उद्धव ठाकरे यांची एखादी सदिच्छा भेट ही राजकीय भेट नसते. आपण राज्याचे मुख्यमंत्री आहात, आम्ही विरोधी पक्षात आहोत, आमचे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार खासदार ते तुम्हाला भेटणारच. तुम्ही जसं एक जी आर काढा की विरोधी पक्षाच्या आमदार खासदारांनी मला भेटू नये, तुम्ही एक जी आर काढलात म्हणजे आम्ही मोकळे झालो. पण तुम्ही या राज्याचे मुख्यमंत्री आहात, तुम्ही एका गटाचे मुख्यमंत्री नाही आहात आणि आपल्याकडून लोकशाहीला बाधक होईल अशी कृती होणार नाही अशी आमची भूमिका आहे. प्रश्न राहिला दरवाजे बंद, तुम्हाला भाजपला आता दरवाजाच नाहीये. को-, कोणत्याही भ्रष्टाचारा खासदार ते तुम्हाला भेटणारच. तुम्ही जसं एक जी आर काढा की विरोधी पक्षाच्या आमदार खासदारांनी मला भेटू नये, तुम्ही एक जी आर काढलात म्हणजे आम्ही मोकळे झालो. पण तुम्ही या राज्याचे मुख्यमंत्री आहात, तुम्ही एका गटाचे मुख्यमंत्री नाही आहात आणि आपल्याकडून लोकशाहीला बाधक होईल अशी कृती होणार नाही अशी आमची भूमिका आहे. प्रश्न राहिला दरवाजे बंद, तुम्हाला भाजपला आता दरवाजाच नाहीये. को-, कोणत्याही भ्रष्टाचारानं, व्यभिचारी माणसानं यावं आणि सरळ आत घुसावं अशी तुमची परिस्थिती आहे. आम्ही भ्रष्टाचारी आणि व्यभिचारी असे नसल्यामुळे आम्ही तुमच्या दारात येणार नाही. तुमचा पक्ष हा भ्रष्टाचारांचा कोठा झालेला आहे.
राऊत साहेब, एक आणखी प्रश्न होता की शरद पवारांवर अमित शहानी जी टीका केली त्याला पवारांनी काल उत्तर दिलं. त्यात अमित शहांचा उल्लेख त्यांनी तडीपार गृहमंत्री, तडीपार ज्याच्यावर कारवाई झाली होती असे गृहमंत्री तिला अनेक जे भूतकाळात जे गृहमंत्री झाले त्यांचीही त्यांनी यादी आणि त्यांचं कार्य त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर ते असे म्हणाले की अमित शहा तडीपार असताना मातोश्रीवर बाळासाहेबांना भेटले होते, सहकार्य करण्याची त्यांनी विनंती केली होती. नेमकं हे प्रकरण काय आहे?
मला वाटतं शरद पवार साहेबांनी एक माहिती दिलेली आहे आणि ती माहिती देशाच्या गृहमंत्र्यांच्या संदर्भात आहे सध्याच्या. आणि माननीय पवार साहेब जो प्रसंग सांगतायत तेव्हा अमित शहा हे गुजरातमधले त्या काळातले बरखास्त गृहराज्यमंत्री होते, त्यांच्यावरती खटला चालू होता आणि त्या काळात ते अनेकांचे दरवाजे ठोकत होते मदतीसाठी. मग त्यात माननीय शरद पवार साहेब असतील, माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील. मी अनेकदा त्यांना त्या काळामध्ये, मी स्वतः त्या काळामध्ये पार्लमेंटला अरुण जेटली यांच्या केबिनच्या बाहेर वेटिंगला बसलेलं पाहिलेलं आहे. पण अरुण जेटली ही कायदेशीर बाजू सांभाळत होते, जरी मंत्री असले किंवा विरोधी पक्षनेते असले तरी त्या काळातले. तर माणूस संकटात असताना अनेकांचे दरवाजे ठोकत, पण ज्याने संकट काळात मदत केली आणि चांगल्या प्रकारची मदत केली अशा नेत्याच्या आणि अशा कुटुंबाच्या पाठीत खंजीर खुपसण्याची परंपरा आम्ही कधी पाहिली नाही. आता काय झालंय हे पवार साहेबांनी सांगितलंय, पण ती अर्धवट माहिती आहे थोडीशी. माझ्याकडे पूर्ण माहिती आहे, पण मी गुप्ततेला बांधलेला माणूस आहे. काही गोष्टी या गोपनीय असतात आणि त्या शक्यतो त्याचा बवरा करायचा नसतो. केलेली मदत जी असते, दान जे असतं, ते या हाताचं त्या हाताला कळता कामा नये. ती आमची वृत्ती नाही, कारण हा हिंदुत्वाचा धर्म आहे आणि आम्ही हिंदुत्ववादी आहोत.
नाही, पण राऊत साहेब, असं म्हणता येईल की शिवसेनेनं जी मदत अमित शहांना केली ते ती विसरले आहेत असं तुमचं म्हणणं आहे?
बघा, शिवसेनेनं मदत बाळासाहेब माननीय बाळासाहेबांनी नरेंद्र मोदी नाही केलेली आहे.
अख्खा देश मोदींच्या विरोधामध्ये असताना त्यांना मुख्यमंत्री पदावरून गुजरातच्या काढण्याची तयारी पूर्ण झाली असताना प्रधानमंत्र्यांकडून, अटलजींकडून, फक्त या देशामध्ये माननीय बाळासाहेब ठाकरे हे एकच नेते असे होते की जे नरेंद्र मोदींच्या बाजूने ठामपणे उभे राहिले तेव्हा, की त्यांना आता काढणं योग्य नाही. असं अमित शहाच्या बाबतीत काहीतरी घडलं असू शकेल, त्याशिवाय पवार साहेब बोलणार नाहीत ना. बोलिए.
तो प्रधानमंत्री मोदी मुंबई दौरे पर हैं, वो आज आएंगे, तीन जंगी जहाज जो है उसका देश को समर्पित करेंगे, वो भी इस्कॉन टेम्पल का भी उद्घाटन करेंगे और महायुति
अच्छी बात है. बात ऐसी है कि प्रधान प्रधानमंत्री है, कल जम्मू कश्मीर में थे, कुंभ में थे, कुंभ में गए ना बाद में, और जगह पर घूमते हैं. प्रधानमंत्री है, देश घूमना चाहिए, लोगों से मिलना चाहिए. ऐसे जो काम है राष्ट्रहित में, उसका लोकार्पण करने की जिम्मेदारी प्रधानमंत्री के ऊपर होती है. अगर मुंबई में आकर प्रधानमंत्री जी ये जो काम आप बोल रहे हो कर रहे हैं तो स्वागत है. इस्कॉन का भी मंदिर का लोकार्पण करें. आजकल हमारे प्रधानमंत्री देश के शंकराचार्य बन गए हैं, तो ये काम तो उनको करना ही पड़ेगा ना, वही तो उनकी वोट बैंक है, करना पड़ेगा. मणिपुर में भी जाना चाहिए. बार बार देश सवाल पूछता है कि मणिपुर कब जाओगे, आप दिल्ली चुनाव में जाते हो, सब जगह घूमते हो, आप मणिपुर में जाइए, हमें बहुत खुशी होगी. हम्म।
शरद पवार ने कल पलटवार किया अमित शाह को लेकर कि उन्होंने बयान दिया था, पलटवार किया, उनको कहा है कि जो मर्यादा है गृहमंत्री पद की उसकी किया।
मर्यादा तो सभी ने रखनी चाहिए और देश के प्रधानमंत्री ने सबसे ज़्यादा रखनी चाहिए, क्योंकि पूरा देश आपके साथ चलता है, आपकी सोच के साथ चलता है. जैसे पंडित नेहरू जी के साथ देश चलता था, गांधी जी के साथ देश चलता था, वैसे आपके साथ भी अगर आप दिल्ली चुनाव में जाते हो, सब जगह घूमते हो, आप मणिपुर में जाइए, हमें बहुत खुशी होगी. हम्म।
शरद पवार ने कल पलटवार किया अमित शाह को लेकर कि उन्होंने बयान दिया था, पलटवार किया, उनको कहा है कि जो मर्यादा है गृहमंत्री पद की उसकी किया।
मर्यादा तो सभी ने रखनी चाहिए और देश के प्रधानमंत्री ने सबसे ज़्यादा रखनी चाहिए, क्योंकि पूरा देश आपके साथ चलता है, आपकी सोच के साथ चलता है. जैसे पंडित नेहरू जी के साथ देश चलता था, गांधी जी के साथ देश चलता था, वैसे आपके साथ भी अगर आपकी इच्छा है तो आपकी सोच बदल लीजिए. गृह मंत्री जी को भी मैं कहूँगा ये, और प्रधानमंत्री जी को, जिस भाषा का इस्तेमाल ये दो नेता करते हैं बड़े पद पर, अब तक क्या कभी हुआ नहीं था. पवार साहब ने कहा कि मैंने अब तक से बहुत गृह मंत्री देखे, लेकिन तड़ीपार गृह मंत्री पहली बार देखा है. जिसकी तड़ीपारी हो गई तो गृहमंत्री हो गया, ये पवार साहब की एक वेदना है. पवार साहब बहुत साल से केंद्र में रहे हैं, उनका अनुभव हमसे ज्यादा है. यहाँ आकर आप हमें धमकियां देते हो, गृहमंत्री, हाँ, गलत भाषा का इस्तेमाल उद्धव ठाकरे जी के खिलाफ करते हो, शरद पवार साहब के खिलाफ करते हो. क्या देश के सभी समस्या खत्म हो गई लॉ एंड ऑर्डर की? अगर वो यहाँ आकर बीड़ में जो चल रहा है हिंसा, आप देखिए जाकर, लॉ एंड ऑर्डर पूरा उद्ध्वस्त हो गया बीड़ में. एक डिस्ट्रिक्ट है, बाजू में ही है, जहाँ वो बोल रहे थे उनके बाजू में बीड़ जिला है, वहाँ खुलेआम मर्डर हो रहे हैं, अपहरण हो रहा है, बलात्कार हो रहा है. उसके ऊपर आप गृह मंत्री नहीं बोलते, मणिपुर के ऊपर नहीं बोल रहे और उद्धव ठाकरे जी के ऊपर बोलेंगे, शरद पवार साहब के ऊपर बोलेंगे. ये गृह मंत्री का काम है क्या?
राउत साहब, लेकिन कल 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 एक बार कल एक अहम बात
सर, संकट के समय राउत सर, संकट के समय बाला साहब
आ
भी कही, मातोश्री आए थे जब वो तड़ीपार थे.
संकट के समय बाला साहब ठाकरे ने मदद की थी मोदी की और अमित शाह की, जैसा आपने बताया था अरुण जेटली के पास
ये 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 मैंने नहीं बोला है, ये शरद पवार साहब ने बोला है. आदमी संकट के घड़ी में दर दर की ठोकरें खाता है, सभी के दरवाजे पर जाता है, मदद मांगते हैं ये लोग. अगर मदद मांगते हैं तो हमारे जैसे लोग होते हैं, वो मदद भी करते हैं. बाला साहब ठाकरे के दरवाजे हमेशा खुले थे ऐसे लोगों के लिए. बाला साहब ने तो नरेंद्र मोदी जी को भी मदद की थी, पूरा देश उनके खिलाफ था. तो बाला साहब अटल जी को और आडवाणी साहब को बोले, मोदी जी को प्रधान मुख्यमंत्री पद से मत हटाइए. अगर उस वक्त मोदी जी को हटा देते तो आज मोदी प्रधानमंत्री नहीं बनते. वैसे ही अगर अमित शाह जी को हिंदू हृदय सम्राट बाला साहब ठाकरे जी ने कुछ ऐसी मदद की है जिनकी वजह से आज गृहमंत्री पद पर वो है, तो है. पवार साहब ने यही बात छेड़ी होगी.
राउत साहब, लेकिन ये क्या था कि जब पवार साहब कह रहे हैं कि जब अमित शाह तड़ीपार थे तब मदद की अपेक्षा से उन्होंने मातोश्री में बाला साहब से
पीठ पर खंजर भोंकने की बात करें आप, पीठ पर खंजर भोंकने की बात.
बाला मातोश्री पर जो मदद की अपेक्षा से आता है वो खाली हाथ नहीं जाता.
मुलाकात
वो हिंदू हृदय सम्राट बाला साहब ठाकरे थे और दानशूर कर्ण के अवतार थे बाला साहब ठाकरे जी. जो भी उनके पास आता था, चाहे मित्र हो शत्रु हो, जो उनके सामने मदद के लिए खड़ा रहता था संकट में, बाला साहेब जात धर्म नहीं देखते थे और पार्टी नहीं देखते थे, किस पार्टी का है ये, बस संकट में उनको मदद करनी चाहिए. ये मदद बाला साहब ठाकरे ने सबको की है, सबको की, चाहे इंदिरा जी हो इमरजेंसी में या चाहे और कोई हो.
की. लेकिन राउत साहब, लेकिन ये जानना चाहेंगे कि अमित शाह के बारे में ये जो बातें अभी सामने आई है, ये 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 कब हुआ है ये पूरा वाकया?
अब मैं पवार साहब से बात करूंगा उस बारे में. <laughs>
कब आए थे अमित शाह मातोश्री और बाला साहब से मुलाकात की?
अभी देखिए, ये कल पवार साहब ने ये बात छेड़ी है, शरद पवार साहब ने बात छेड़ी है, मैं जरूर पवार साहब से उस बारे में जानकारी लूंगा।
राउत साहब, और एक सवाल है कि देवेंद्र फडणवीस जी ने कहा है कि महायुति के दरवाजे शिवसेना यू बी टी और उद्धव ठाकरे के लिए हमेशा के लिए बंद हो गए। हमारे हमें
महायुति के दरवाजे है वो कैरेक्टरलेस भ्रष्टाचारी लोगों के लिए खुले हैं पहले से। अब देखो ना, उनके पार्टी में कौन लोग बैठे हैं महायुति में, आप देख लीजिए। हमारे जैसे लोग उनके दरवाजे पर नहीं जाएंगे कभी, ना खड़े रहेंगे ना बैठेंगे उनके दरवाजे पे, कोई जरूरत नहीं है। हमने हमारा एक रास्ता चुना है और हम खुश हैं।
नहीं, लेकिन हाल ही के दिनों में उद्धव ठाकरे जी हो, आदित्य ठाकरे जी हो, उन्होंने फडणवीस से मुलाकातें की थी, तो ऐसे कहा जा रहा था कि शिवसेना बी जे पी की नजदीकियां बढ़ गई है।
ऐसा है कि देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस जी ने एक जी आर निकालना चाहिए, अध्यादेश, सरकारी गवर्नमेंट रेजोल्यूशन, कि मुझे अपोजिशन का कोई विधायक या सांसद नहीं मिलेगा, तो हम नहीं मिलेंगे। मुख्यमंत्री है राज्य के, हमारे लोग, कोई सांसद है कोई विधायक है, जाकर मिलेंगे काम के लिए, जनता के काम होते हैं। पहले वाले सी एम को हम नहीं मिले थे क्योंकि वो अनकॉन्स्टिट्यूशनल घटनाबाह्य मुख्यमंत्री थे। आप मुख्यमंत्री अब बने हैं तो हम आपके पास हमको आना पड़ेगा। आप बोलिए मत आइए, हम नहीं जाएंगे, दरवाजा बंद कर लीजिए आपका। चलिए, thank you.